बैलाच्या गाडीमध्ये दोन भांडे पोत्यामध्ये टाकायचे भांडे निघायचे.
हा.
पहिले खाट नाही, कपाट नाही, गाद्या नाही, काही नाही, असं नव्हतं. लाऊडस्पीकर नाही, जांभळीचे भांडे वरायचे.
जांभळी म्हणजे?
जांभळीचे.
जांभळी म्हणजे काय?
जांभळीचा पाला आणायचा, वेडी रवायच्या तिकडे.
हा. तो दाखला कुठे आहे?
मग कशाचं दाखलं आणि दुखलं.
कस काय?
आम्हाला शाळाच नव्हती.
तू श- शाळा नव्हती?
हम्म.
हा, शाळा नव्हती काय अशी. तू गेलीच नसेल शाळा.
हम्म.
तुला घातलं नव्हतं का शाळामध्ये?
घाटू काय शाळा होती.
पण घातलं नव्हतं का तुला शाळामध्ये मग?
घातलं नाही, नव्हती बी.
मग तो काय केलं लहानपणी?
आम्ही नुसते डोबडी सांभाळले.
डोबडी? किती होत्या डोबडी?
लई होते आपल्या बापाची किंवा माझ्या बापाची दररोज एवढं गावडीवर खाऊ दररोज तुझ्या आजाची इथं
त्याच्या हा.
आणि आमच्या इथं, म्हणजे तुपल्या आजाच्या बापाच्या बापाच्या इथं.
लय म्हशी होत्या मग.
लई म्हशी होत्या आम्हाला.
मा आजा कसा होता?
साधू बाबा तर बा तो आजार आजीनाथ होता.
पण ते का म्हणजे पहिलं का काय होतं म्हणणं?
नाही नाही.
मग?
पहिली पण किती रावशा पाटण पाटील होता.
हा का?
तो आजा नव्हता.
मग आजा असता तर बरं झालं असतं आता ना.
तो आजा न मी एक शिनी होत होत.
हा का?
मी सरानातली, तो आजा आखाडातला होता. तो आजा चांगला होता.
हा. तुम्ही बहीण भाऊ असताना?
हो, इथं आलता ना आमचा म्हातारा वारला का तेव्हा दहाला आलता.
हा.
तो म्हणला आपल्या बापाला म्हणला, माझ्या बापाने आमच्या मस्त बहिणी दिल्या, पण काय चांगल्या घरी नाही दिल्या, सगळ्या ऊस तोड्यालाच दिल्या.
हा का?
तात्या तुझ्या लेकीचं चांगलं झालं बा. आणि त्याच्यावर आलाच नाही बा, त्याला पानच लागलं मग.
तुमच्या लग्नात असा
हा, आमच्या लग्नात काय होतं.
इकडून किती वराड आलो होतं?
आलते दोन गाड्या. पहिले वराड नसायचे त्याला, एकला दोन गाडी आली म्हणजे.
आणि काय काय दिलं ते भांडे तुला लग्नात?
आमचे भांडे सगळं पितळाचे.
काय काय पण? फक्त भांडे दिले?
चुकते भांडे.
तरी पण?
भांड, बादली, तांबे, वाट्या, लोट्या, कळश्या.
तेवढं दिलं?
मग कपाटन खाटन गाद्या काय नव्हतं आम्हाला तेव्हा पहिले.
मग झोपायचं कुठं?
खाली.
हा, अवघड आहे. आणि मग बैलगाड्या झोपायच्या आणि निघायचं का लग्नाला? आणि बैल अं,
बैलाच्या गाड्यामध्ये दोन भांडे पोत्यामध्ये टाकायचे भांडे निघायचे.
हा.
पहिले खाट नाही, कपाट नाही, गाद्या नाही, काही नव्हतं, असं नव्हतं. लाऊडस्पीकर नाही, जांभळीचे भांडे वरायचे.
जांभळी म्हणजे?
जांभळीचे.
जांभळी म्हणजे काय?
जांभळीचा पाला आणायचा, मेढी रवायच्या, त्याच्यावर टाकायचा पाला.
हा.
अवघडच होतं मग.
आणि ते भोवरी आणि ते कशाचे होते? ते आवताचे हे काढून आणायचे त्या गांड्या मागच्या, आणि ते असे टाकायचे, त्याच्यावर चिखोल टाकायचा आणि ती उतरंडी लावायच्या गाडग्याच्या.
हा.
आता आहेत का गाडगं कुठं?
कुठे गाडग?
गाडगच नाही लग्नामध्ये.
गाडगं बिडगं आणलं देते ना फेकून तिकडे, ते लग्न म्हणते मोरड लग्न.
हा, गाडगेच नाहीत, पहिली गाडगे राहत.
तुझ्या मैत्रिणी कोण कोण होत्या लहानपणी?
माझ्या मैत्रिणी वय जपकराची सुमनबाई एक
हा. हा.
पाहिली का ती?
मला काय माहिती, मला तिथं कोणी ओळखी नाही ना, तर तिला कुठं मी बघू.
सुमनबाई एक माझ्या जपकराची बहीण. तुला सांगते एक पारजी त्या विठ्ठल जपकराची बहीण एक तारी
हम्म. हा.
उजून नाही, भीमी भीमी सारी नाही, भीमी होती.
हम्म.
तुला सांगते एक त्यो खाटक्या म्हणतात का खाटक्या,
हा.
त्याची बहीण एक, ते गावठ्याला दिलेली.
हम्म.
आणि एक त्या पेरू सरपंच होता त्याची बहीण एक, आणि चौघीची टोळी राहायची.
मग लहानपणी शाळा नाही म्हणलं मग कसं, फक्त भांडे वासना खेळायचे.
हम्म. भांडे वासनं खेळायचे. ह्या करंजे आहेत का, ह्या करंज्या आणायचो, करंज करायचो, नगराला न्यायचो, नाही तर मग इथंच कोणाला विकून टाकायचो गावातच.
तुम्हाला धो- धोपटीत नव्हते का घरचे?
नाही नाही,
का मग तुम्ही लाडाचे होते का?
अरे तसं नाही, लाडाच्या नाही, मग आम्हाला काही दुसरं नव्हती, शाळा बिळा नाही, काही नाही.
मग इकडे तिकडे बोंबलत हिंडलं मग तू कशी मला रटायची तसं ते रटत असेल ना.
आणि रटायला मग आपली आई रटायची फक्त मला.
मग
मग आपल्या बापाने मी अख्खी सुडी जाळीली बाजरीची बुचड, आणि मग आपली मावळण आली, लई वाजलं म्हणून मी काय केलं, मग आपला गेला खवा घेऊन शी.
सुडी म्हणजे काय? हा. हम्म. हा.
मी काय केलं मग शिव वाजलं की मला म्हणला जा आता खायापाशी राख आणि बस तिथं जाऊन शी कंचाला आणि त्याला गुरं ढोरं येते कोणाची, तिथं जाऊन बस.
हा. हम्म.
मला वाजलं शिव.
हम्म.
मी काय केलं, एक आवाडाची बाया होती म्हातारी, त्यांची गाय मोडली होती.
हा. हम्म. हम्म.
त्यांनी काय केलं, झगरं लावलं.
हम्म.
आपण कसं झगरं लावतो हे खायला, हुरडा खायला गवऱ्याचं, तसं झगरं लावलं.
हा.
त्याच्यामध्ये त्या कोळप्याच्या घोल्या घातल्या, त्यानं गाय डागिली. ते घरी गे गेले घरी ते गाय डागून.
हा.
मी तिला इष्टू भरून आणला आणि बुचाडाच्या पोटी ठेवला.
हम्म. चांगलं केलं मग तो.
बुचाडाच्या पोटी ठेवलं, ते अख्खं जळून गेलं. भरा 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 भरा.
निमे कणस खळ्यात आणि निम राहिलं होतं मोडायचं.
लय आणलं असं मग तुला.
मला तू ऐक ना मग.
त्यावेळेस खायला कमी होतं म्हणलं मग तर तर तो धान्य जाळून टाकलं.
आणि धान्य लई व्हायचं आम्हाला, धान्य बी खायला कोण राहायचं. जाळून टाकलं. कसं जाळलं मग ते अं, आपली मावळण होती गावात, ती कारभारी आंधळ्या दिलेली, ती लागली मला हाणायला.
हा. हा. हा.
लोकांनी भांडे आवाडाच्या लोकांनी, आपल्या शिरसाटाच्या लोकांनी लांबण लावली अशी भांड्याची पाण्याची, आणि बदा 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 नेऊन लिशिलं ते बुचल टाकलं इथून.
हम्म. हम्म.
मग मावळण मला हाणती.
म्हणजे तो आईने मावळीने दंड केलं तुला.
हा, मावळणीनं. आणि मग मी मग मग आपला गेला गेला खावा घेऊन गंगा देईला आलता.
हम्म.
मी बसले लपून. मग मला वाटलं सगळेच आता हाणायला लागले मला.
हम्म.
मग आपली आजी आजी होती तेव्हा, आई आजी म्हणली हाणू नका, तुम्हाला का भरपूर देऊ देईन, पोरीला काय हाणू नका काही.
हम्म. तुला मार वाचायसाठी म्हणले असं ती.
ऐक ना.
हम्म.
आणि मग आपला पण नाही हाणलं. म्हणलं जाऊ जाईल तर जवळ पडती बाजरी खायपुरती तर होईल ना चांगली, बाकीची जवळ जाईल.
तू एकुलती एक होती लाडाची म्हणून नसून आणलं तुला.
आणि हाणलंच नाही आपल्या बापाने मला कवा पाच बोट नाही लावलं.
मग एकुलती एक पोरगी असलो कस काय आणि
आणि हाणलंच नाही बाबा. म्हातारी हाणायची पण आपल्या बापाने नाही हाणलं कवा. दादा आठ दिवस जवळ येते, लई झाले इथं आल्याला, आठवड्याला यायचं दादा इथं.
तुला सगळ्यात लाडकं कोण होतं तुमच्यात?
मीच होती.
तू एकटी होती ना, हे चार पोर होते है ना?
हा, मी म्हणजे तिकडे आज आज इकडे एकलीच होती
हम्म.
आणि इकडे बी एकलीच होती.
हम्म.
मग हानीतच नस मला कोणी. आणि ते सूर्यभान आंधळ्याचा बाप होता.
हम्म.
ते काय करायचं, काही उलसक झालं तर मला घेऊन जायचं रानात. मी आपली असं रेवडी वणी नाही तर रेवडी पासून लहान अशी ते म्हणतात चल रानात आपण गेले तर तिकडेच राहायचे. मी आठ आठ दिवस गावात नसेल. म्हातारी राहायची. मग काय करायची म्हातारी, मग फडक्या राहायचं लमनाच्या लोकांना कशा फडक्या राहायचं, कशा फडक्या होत्या आम्हाला अंगावर घ्यायला.
हा. का बरं?
म्हणजे तशाच गुराकडे राहत ना आम्ही, अशा फडक्या राहीत.
फुल कपडे नव्हते भेटत त्यावेळेस?
कपडे घेत पण डोक्यावर उन्हाच्या तशा फडक्या राहीत.
मग हा. बडे पण पहिले ते कपडे बिपडे लय अवघड असेल का?
कपडे भेटायचे बाबा आम्हाला.
तसं नाही पण महाग आणि तिला असं ना असे काय मोजकेच कपडे राहत असते ना.
मला
आता कसे मला किती कपडे येतात.
मग आता तवा तारामळी होत्या.
पण
एक दोन ड्रेस असते फक्त. दिवाळीला कपडे घेत होते ना?
मग आणि
सगळे एवढ्या दिवाळीला कपडे घ्यायचे म्हणलो पैसे.
कसे बी येडे वाकडे का होईना पण आणायचे.
मोठाले आणि त्याच्या शिवून घ्यायचे का डायरेक्टच?
आयते माहिती कसे बी.
आहे ते भेटत होता हो?
हा, आणि आणले. मग म्हातारी काय करते, माझ्याजवळ फडकीत बांधून काही द्यायची बांधून शी, जा तुम्हाला जा घेऊन शी,
हम्म. हम्म.
तुम्हाला जा घेऊन शी. आणि ते रावसाहेब आंधळ्याचा बाप, त्याची आई
हम्म.
ती म्हणायची, येऊनची माळी येती आणि गथुडं बांधती आणि लुटू लुटू घेऊन जाती. गथुडं देती म्हातारी बांधून का लुटू लुटू घेऊन जाते. आमची आजी म्हणायची, का ग तुमच्या बापाची आणलं वय ग तवा तशा म्हणतात तिला. हं?
तुझ्या आजीचं काय नाव होतं?
रखमाबाया, रखमाबाया नाना बाबा.
ते कुठं राहायचे?
तिकडे जवळकीच जाव, तिकडेच राहायचे ते रावसाहेब आंधळ्यांचे नाही रस का?
काय माहिती बा.
अं, ते सखाराम आंधळ्यांचे अगं तिकडच अलीकडे इकडे ज्या जाधवाच्या मोरं निघलो यांच्याच वस्ती आहेत ना या आंधळ्याच्या.
हा ते माहिती आहे. हम्म हम्म.
मला माझ्या मामानी पहिले तोडे होते, लोक तोड्याची चाल निघाली होती.
हम्म.
ते म्हणलं तुला काय देऊ, तोडे करू का शेरडी देऊ?
हम्म. हम्म.
मी म्हणलं मामा मला शेरडीच पाहिजे.
हम्म.
दिली भाऊ शेरडी, मोठी शेरडी दिली. आणि पहिली शेरडी केवढी मोठी असली ना, पंचवीस रुपयाला नाही तर पाच रुपयाला, वीस रुपयाला शेरडी.
फक्त?
हा,
मग तुला फुकट सीट दिली का?
फुकाट दिली ती केवढी शेरडी. आणि मोर मग माझ्या लग्नाच्या टायमाला काय काय म्हणलं म्हणले काय गरज पडली, मग ती शेरड्या इकले, सहा सात शेरड झालते.
हम्म. हा.
ती शेरड इकले, मग काहीतरी सामान सुमान आणलं.
हम्म.
आपल्याला आपल्या आजीनं चार पुतळ्या दिल्या होत्या.
पुतळ्या म्हणजे काय आता हे?
पुतळ्या ते एवढ्याल्या गळ्यात राहत असतात.
हम्म.
पहिलं जुनं सुनं. आमच्या आजा आजीचं चांगलं होतं आंधळ्याचं सगळं.
हम्म.